नमस्कार, मी निशा म्हणजे कोकणी बायलमाणूस. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेलच की मी आत्ताच मुलुंडला येऊन गेले. मुलुंडला यायची ही माझी दुसरी वेळ होती. कोकण बाजारचं प्रदर्शन होतं आणि त्यानिमित्ताने मी आले होते. मला मुलुंडला <coughs> जाऊन आल्यापासून प्रचंड सर्दी आणि ताप होता आणि त्यामुळे मला व्हिडिओ बनवायला उशीर झाला. बऱ्याच लोकांना माझे अनुभव ऐकायला आवडतात, तिथे काय परिस्थिती असते किंवा इतर पण मी जो व्यवसाय करते त्यामध्ये जे अनुभव येतात ते मी नेहमीच शेअर करत असते. तर यावेळी पण मला असे काही अनुभव आले जे मला शेअर करायचे तुमच्यासोबत. तर मी सुरुवात करते. मुलुंडचं जे एक्झिबिशन झालं ते 6 आणि 7 डिसेंबरला होतं. मी कोकण बाजारसोबतच पुढचंसुद्धा एक्झिबिशन अटेंड करणार आहे जे 10 आणि 11 जानेवारीला आहे, वनिता समाज हॉल दादरला. तिकडेसुद्धा तुम्ही सगळ्यांनी नक्की हजेरी लावा. आणि मुलुंडच्या एक्झिबिशनबद्दल सांगायचं म्हणजे मुलुंडचं हे माझं दुसरं एक्झिबिशन होतं. मागच्या महिन्यात नोव्हेंबरमध्ये जेव्हा मी मुलुंडला गेले होते त्यावेळी जे काही मी सामान घेऊन गेले होते ते संपून गेलं होतं आणि त्यामुळे मला लवकर निघावं लागलं. इथे खूप मोठी गोष्ट दडलेली आहे. मी सामान खूप कमी नेलं होतं. त्याच्या आधी मी बोरिवलीला गेले होते, त्यानंतर मुलुंडला आणि ह्यावेळी परत मुलुंडला. अशी आतापर्यंत मी 3च एक्झिबिशन्स अटेंड केली आहेत. आणि जसं माणूस अनुभवातून शिकतो तसं मला हळूहळू अनुभव येतो आहे. बोरिवलीलासुद्धा मी शेअरिंगचा ट्रान्सपोर्ट केला होता. म्हणजे आपल्या इथून कुडाळवरून ज्या जाणाऱ्या गाड्या असतात त्यामध्ये 5-6 जणांचं सामान ते एकत्र करून घेऊन जातात, मग ते आपल्याला भाड्याला पण परवडतं. तर मी बोरिवलीला पण शेअरिंगचा ट्रान्सपोर्ट केला होता, मुलुंडला पण मी शेअरिंगचा ट्रान्सपोर्ट केला. आणि दोन्ही वेळेला माझं सामान संपल्यामुळे मला दुसऱ्या दिवशी, म्हणजे दोन्ही एक्झिबिशन शनिवार रविवार होती, शनिवारी सामान संपल्यामुळे मला रविवारी परत लक्झरीवर मागवावं लागलं. असं दोन्ही वेळेला झालं, ज्यामध्ये माझा डबल खर्च झाला. त्याशिवाय आता मी मुलुंडला गेले होते तिसऱ्या वेळेला, त्यावेळी मी असं ठरवून गेले होते की माझं सामान संपू द्यायचं नाही. तसं मी व्हिडिओ पण बनवून पोस्ट केला होता की यावेळी माझं सामान संपणार नाही. म्हणून मी काय केलं की हा सगळा खर्च वाचवण्यासाठी मी गाडीच वस्तीसाठी नेण्याचं ठरवलं. म्हणजे मी टेम्पोच घेतला ज्यात मी सगळं सामान भरलं, भरपूर सामान घेतलं, जेवढं मी नेहमी नेते त्याच्या साधारण 7-8 पट सामान नेलं असेल असं म्हणा तुम्ही. तर ते सगळं सामान घेऊन गेले आणि टेम्पो ड्रायव्हर ह्या लोकांना मी तिकडे वस्तीसाठी थांबवून घेतलं 2 दिवस, म्हणजे शनिवार आणि रविवार 2 दिवस तिथे थांबायचं असं. आता ह्या भानगडीत काय झालं माहिती आहे, ह्या भानगडीत माझं जे सामान मी नेलं होतं त्यातलं बऱ्यापैकी सामान शिल्लक राहिलं, प्लस एकच गोष्ट, 1-2 गोष्टी माझ्या संपलेल्या त्या मला लक्झरीने मागवाव्याच लागल्या, त्यामुळे मला लक्झरीला पण पैसे गेले, ड्रायव्हरना मी तिकडे थांबवून घेतलेलं ते पण पैसे गेले. आणि एकंदर जर मी हिशोब काढला ना, जेव्हा मी घरी आले आणि जेव्हा मी सगळा ताळमेळ बसवायचा प्रयत्न केला त्यावेळी प्रॉफिट सोडा, मी माझ्या पदरचे पैसे घातले. आणि हे सांगायचं कारण म्हणजे मला मुलुंडवरून आल्यापासून जवळपास 50 तरी फोन आले असतील. मेसेजेस वेगळेच, कमेंट्स वेगळ्या आणि जे लोक समोरासमोर भेटतात ते वेगळे. प्रत्येकजण मला हाच प्रश्न विचारतोय किंवा यावेळी तू भरपूर सामान नेलेलंस, टेम्पो घेऊन गेलेलीस, मग तुझं सगळं सामान संपलं असणार. यावेळी पण आम्ही तुझा व्हिडिओ बघितला, तुझ्या स्टॉलकडे भरपूर गर्दी होती, म्हणजे तुझं सगळं सामान संपलं तर तुला भरपूर प्रॉफिट झालं असणार. तर असं नसतं, प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल मी सांगू शकत नाही. मला बरेच असे पण फोन येत आहेत जिथे लोक मला विचारत आहेत की ताई आम्हाला पण स्टॉल लावायचा आहे आणि आम्हाला ह्याबद्दल मार्गदर्शन करशील का, कारण आम्ही बघतोय की तुझ्याकडे गर्दी असते तर आम्ही तिकडे स्टॉल घेऊन आलो तर आमचा सेल होईल का. तर मुद्दाम ह्या सगळ्या म्हणजे कसं असतं, आपण जेव्हा बघतो ना तेव्हा आपल्याला समोरासमोर जे दिसतं ती नाण्याची एक बाजू असते, नाण्याची दुसरी बाजूसुद्धा असते जी मागच्या बाजूला असते, जी आपल्याला पटकन दिसत नाही. आणि असं नको व्हायला की आपण एकदा उडी घेतल्यानंतर आपल्याला माहितीच नाही की असं पण असतं आणि मग नुकसान झालं. मी नेहमीच मला आलेले अनुभव शेअर करत असते. जे लोक स्टॉल लावायला उत्सुक आहेत त्यांना मी नेहमीच पाठिंबा देईन. मला जेवढं जेवढं शक्य असतं तेवढ्या लोकांना मी मदत करत असते. आणि ही सांगायची गोष्ट नाही आहे, ही पडद्यामागची गोष्ट आहे. मला जेवढं शक्य असतं मी प्रत्येकाला मदत करायचा प्रयत्न करत असते, जेवढं जेवढं माझ्या हातात आहे. परंतु हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे ज्या लोकांना असं वाटतं की खूप गर्दी आहे म्हणजे खूप प्रॉफिट झालं, तर असं नसतं. खूप छुपे खर्च असतात. आणि ह्या वेळेला मुलुंडला जाताना काय झालं माहिती आहे, मला वस्तीला गाडी न्यायची होती आणि मी असं ठरवलेलं की शुक्रवारी सकाळी सुटायचं, शुक्रवारी रात्री उशिरापर्यंत म्हणजे 11:30-12पर्यंत तरी मी मुलुंडला पोहोचेन. सगळा स्टॉल मी आवरून ठेवेन, कारण मागच्या 2 वेळेला जेव्हा मी गेले होते त्यावेळेला मला माझं सामान लावता नाही आलं, कारण मी 9 वाजता पोचले आणि 9 वाजता लोकं येऊन थांबली होती शनिवारी, आणि त्या भानगडीत मला सगळं लावून मांडावळ जी आपण म्हणतो ती करता नाही आली. तर मी ठरवलेलं की शुक्रवारी जायचं, रात्री पोचायचं, शुक्रवारी सगळं लावायचं, आराम करायचा रात्री जाऊन आणि शनिवारी सकाळी यायचं असं. पण लांजात जाऊन आमची गाडी बंद पडली.
अर्ध्या वाटेत आमची गाडी बंद पडली. खै रे प्रसाद?
आग लागली तर आमची.
असो हे दोन कोणतरी इलेत, मी तुमका रस्तो दाखवते थांबा. असं घाट हा, चढाव असं मोठं, आणि गाडी आमची बंद पडलेली आहे. हो कोण? आणि मरणाची भूक लागली हा, 2:30 वाजलेत.
जो टेम्पो होता आजपर्यंत कधीही जी गाडी बंद पडली, आणि गाडी नवीन आहे, गाडी नवीन असून सुद्धा जी गाडी आजपर्यंत कधीच बंद पडली नाही ती गाडी बरोबर नेमकी बंद व्हायची लांजात. आणि लांजात जी गाडी 1 वाजता बंद पडली ती रात्री 10:30 वाजता चालू झाली.
मी तर आशा सोडून दिली होती. मला असं वाटलं होतं की मी वेळेवर पोचणारच नाही आणि भयंकर नुकसान माझं होणार आहे, कारण लोक येऊन येऊन परतून जातील, नाव आपलं खराब होतं की दरवेळी ही लेट येते किंवा हिचं सामान संपतं असं काहीतरी, आणि खर्च पण वाढणार. तर शेवटी देवाचं नाव घेतलं आणि दोन माणसं भेटली देवदूतासारखी, ज्यांनी माझी गाडी रात्री 10:30 वाजेपर्यंत लागून रिपेअर करून दिली.
दुपारी 1 वाजता आमची गाडी बंद पडली आणि आता संध्याकाळचे 6:15 झालेत आणि अजूनही आम्ही तिकडेच असो आणि गाडी काय रिपेअर जाऊक नाही. अजून 2 तास लागतील असं ते म्हणतात. अन्न पाणी सोडाच. रात्रीचे 8 वाजले आणि आम्ही अजूनही इकडेच असो. देवावर फक्त विश्वास आहे की टायमार आमका पोचवत.
ते जे दोन मेकॅनिक दादा होते त्यांचे खरंच खूप खूप आभार, कारण ते नसते तर मी हे एक्झिबिशन अटेंड करूच शकले नसते. लांजात 1 वाजता जेव्हा गाडी बंद पडली तेव्हा दोघा तिघांकडे आम्ही फिरलो गॅरेजवाल्यांकडे. शेवटी त्यांनी एका चौथ्या गॅरेजवाल्याचा पत्ता दिला जे 4-5 किलोमीटर मागे होतं, म्हणजे आमच्या कुडाळच्या बाजूला होतं. आम्ही तशीच गाडी कशी बशी 4-5 किलोमीटर मागे आणली. तर ते लोक जे दोघंजणं होते ते म्हणायला लागले की ह्याचा पार्ट गेला आहे एक महत्त्वाचा, जो रत्नागिरीशिवाय मिळणार नाही.
चलो मुंबई की चलो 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 जल्दी चलो.
मग त्यांनी तो रत्नागिरीतून पार्ट मागवला, त्याला 3 तास गेले. तोपर्यंत त्याचे सगळं खोललं त्यांनी, जे काही आतमध्ये जी यंत्रणा होती ती, आणि तो पार्ट आल्यानंतर तो बसवला, ट्रायल घेतली. ह्या सगळ्या भानगडीत आम्हाला रात्रीचे 10:30 वाजले. कधी नव्हे ते मी ह्यावेळी माझ्यासोबत प्रसादला घेऊन आले होते, तोही हैराण झाला.
आम्ही दुपारी 1 वाजल्यापासून इकडे अडकान असो. 3 गॅरेजा बदलली आणि आता शेवटच्या एका गॅरेजमध्ये येऊन थांबलो. त्यांनी आमका सांगला रिपेअर करून देतो आणि आम्ही आता इकडे असो आणि रिपेअर जाय तुझ्या गाडी आता तासभर अजून लागतलो. नाही रे प्रसाद, आम्ही येतो नाही रे, किती एक्सायटेड असा तू बघ. फायनली रात्रीच्या बरोबर 9:45 वाजलेत आणि आमची गाडी रिपेअर झाली.
आम्ही चहा पाणी काहीच नव्हतं आमच्याकडे, तसेच आम्ही बसून होतो. रात्री 10:30 वाजता जेव्हा गाडी सुरू झाली तेव्हा ठरवलं की नॉनस्टॉप जायचं, जेवायला वगैरे थांबायचं नाही. पण ड्रायव्हर काका पण आमच्यासोबत होते. मग आम्ही एक छोटंसं हॉटेल बघितलं, तिकडे जमेल जे काही होतं, डाळ भात जे काही होतं ते पोटात ढकललं आणि 15 मिनिटात आम्ही निघालो. ड्रायव्हर काकांचे सुद्धा खूप खूप आभार, कारण त्यांनी रात्रभर सलग गाडी चालवली मला वेळेवर पोहोचवण्यासाठी आणि बरोबर 9 वाजता मी स्टॉलवर उभी राहिले.
मी 9 वाजता घरातून बाहेर पडले, दुसऱ्या दिवशी 9 वाजता मी पोहोचते. ब्रश पण आम्ही केला नव्हता आणि कस्टमर येऊन थांबले म्हटल्यानंतर मी तशीच वरती गेले. सामान जेवढं शक्य होईल तेवढं उघडलं, ते जे कस्टमर आले होते त्यांना जे द्यायचं होतं ते दिलं आणि तोपर्यंत मग कस्टमर यायला लागले. आम्हाला चहा पाणी काही नव्हता. काही लोकांनी आम्हाला म्हणजे माझे बरेच असे माझ्या फॅमिली मेंबर्समध्ये बरेच असे लोक आहेत जे माझ्यासाठी डबा वगैरे घेऊन आले होते. आणि फॅमिली मेंबर्स इथे मी माझ्या सोशल मीडिया फॅमिलीला म्हणते, पाहुण्यांचं वेगळंच असतं, पाहुणे ते स्वतःचे झालेच शेवटी. हे जे सोशल मीडियावरती आहेत जे मला कधी भेटले पण नाही आहेत, मला व्हिडिओतून बघतात, ते लोकंसुद्धा माझ्यासाठी काय काय खाऊ घेऊन आले होते. तर असे डबे आले होते मला, काय काय बरंच काय काय नाश्ता आला होता, प्रसाद पण होता, तो हैराणच झाला होता बिचारा. आणखी 5-6 जणांना मी माझ्याबरोबरच्यांना बोलावलं होतं, जे माझा भाऊ आहे मुंबईत, तर त्यांचे ऑफिसमधले मित्र, अजून मैत्रिणी, अशा सगळ्यांना आम्ही बोलवलं होतं <laughs> मदतीसाठी. ती लोकंसुद्धा माझ्यासोबत तिकडे उभी होती. आणि हे सगळं केल्यानंतर जेव्हा सगळं आवरून रात्री मी रूमवर गेले, तिथे गेल्यानंतर मी माझ्या असं लक्षात आलं की 1-2 महत्त्वाच्या गोष्टी संपल्या आहेत ज्या कस्टमर न्यायला येणारच रविवारी. मग मला पुन्हा लक्झरीवर त्या मागवाव्या लागल्या, त्याचा म्हणजे त्याचे चार्जेस परत लागलेच, लक्झरीचे लागले, प्लस त्या रूमवरून तिथपर्यंत जायचं यायचं आणि पहाटे 4-4:30 वाजता ते खर्च असतातच, ते सगळं घेऊन आलो. परत आम्ही स्टॉलवर उभी राहिलो आणि त्या दिवशी रात्री सगळं आवरून आम्ही 11:30 11:45च्या आसपास रविवारी रात्री रिटर्न यायला निघालो. त्यावेळीसुद्धा परत एकदा ड्रायव्हर काकांनी रात्रभर गाडी चालवली. त्यांना मी पूर्ण दिवस विश्रांती दिली होती. त्यांना म्हटलं की तुम्ही झोपून राहा, तुम्ही आराम करा आणि रात्रभर गाडी चालवा आणि आम्हाला सोमवारी सकाळपर्यंत नेऊन पोचवा. तरी पण आम्ही सोमवारी सकाळी पोचायचं सोडून आम्ही सोमवारी दुपारी 2:30 वाजता घरी पोचलो. म्हणजे 14-15 तास लागले, कारण धुकं भरपूर होतं. रस्त्यांबद्दल न बोललेलं बरं. तर असं प्रचंड मनस्ताप झाला ह्या ट्रिपला. आणि जे जसं मी तुम्हाला सांगितलं की जसे हे जे सगळे खर्च होते, म्हणजे गाडीचा जो पार्ट गेला, गाडीचं सगळं डिझेल, जायचा याचा खर्च, गाडीचं भाडं असतं, ड्रायव्हर काकांचं भाडं, आमचं जेवण खावण, राहायचा खर्च, लक्झरीचा खर्च, स्टॉलचं भाडं, जी माणसं मी बोलवली होती मदतीला त्यांना द्यायचे पैसे, ह्या सगळ्या गोष्टींचा जर हिशोब घातला ना तर प्रॉफिट सोडा, पण मी कुठेतरी मागे येते असं मला जाणवलं. मला खूप लोकांनी सल्ले दिले की तुझं दुकान व्यवस्थित आहे, तिथून तू कुरिअर करू शकतेस, तर तू स्टॉलच्या भानगडीत पडतेस कशाला. पण काय असतं ना, मला असं वाटतं की जेव्हा आपण समोरासमोर भेटतो तेव्हा लोकांना जास्त खात्री वाटते. हल्ली लोकं ऑनलाईन पेमेंट करायला घाबरतात, फ्रॉड्स खूप होतात आणि समोरची व्यक्तीची व्हिडिओ दिसते ती तशीच आहे का खरं, ती जेन्युअन आहे का हे बघणं खूप गरजेचं असतं. मी सुद्धा ही गोष्ट, मी जर कस्टमरच्या जागी असते, समजा मला कोणाकडून काहीतरी मागवायचं आहे ऑनलाईन, तर मी सुद्धा खात्री केली असते. आणि त्यामुळे मला असं वाटतं की जेव्हा लोकं तुम्हाला पर्सनली भेटतात ना, तेव्हा तुम्हाला त्यांना तुमच्याबद्दल विश्वास वाटायला लागतो. त्यामुळे मी म्हटलं की ठीक आहे, महिन्यातून एकदा का असेना किंवा 2 महिन्यातून एकदा का असेना असं एक्झिबिशन अटेंड करायचं, आणि म्हणून मी आले. पण असं माझ्या लक्षात यायला लागलं की कुठेतरी माझं गणित चुकतं, ह्याच्यावरती मला काम करायला पाहिजे. तर बरीच लोकं आली होती, बऱ्याच लोकांनी खूप छान छान खाऊ गिफ्ट्स आणले होते. प्रशांत कॉर्नरची मिठाई मला आवडते, तर <laughs> त्याचे मला यावेळी भरपूर डब्बे मिळाले. त्याशिवाय खूप काही मिळालं. असे बरेच अनुभव गाठीशी आहेत आणि त्यातून मी रोज नवीन काही ना काहीतरी शिकते. असं नाही आहे की जे अनुभव येतात त्यातून आपण मागे हटावं, त्यातून नवीन प्रेरणा घ्यावी, नवीन गोष्टी शिकाव्या, जे आपलं चुकतंय त्याच्यावरती काम करावं आणि पुढे जावं. तुम्हाला माहिती आहे, मी 2 वर्षांपूर्वी सोशल मीडियावर आले. जेव्हा मी सुरुवातीला बिझनेस करायचे त्यावेळी मी कुरिअरवाल्यांचं जे ऑफिस असतं तिथे जमिनीवर बसून माझे पार्सल्स पॅक करायचे, कारण माझ्याकडे स्वतःची जागा नव्हती. मी जागा घेण्याएवढी माझी ऐपत पण नव्हती. आता पण जे माझं दुकान आहे हे भाड्याने आहे आणि छोटीशी जागा आहे, छोटंसं दुकान आहे, तिथे मी माझं सगळं सामान ठेवते. पण नवीन असताना मला कुरिअरवाल्यांचं जे ऑफिस असतं, कारण कुरिअरमध्ये पार्सल द्यायचे, तर मी त्यांच्या ऑफिसमध्येच माझं सामान ठेवायचे आणि तिथेच ऑर्डर्स पॅक करायचे. दिवसाला 1, 2, 3 अशा ऑर्डर असायच्या. कधी कधी 4 दिवसांनी एखादं पार्सल असायचं, एखादी ऑर्डर असायची आणि त्या ऑर्डर्स मी पाठवायचे. बऱ्याचदा असं झालं की माझ्याकडे अजिबातच पैसे नसायचे. माझ्या ST बसने यायला जायला किंवा सामान इकडून तिकडे न्यायला जर रिक्षा लागत असेल तर माझ्याकडे तेवढे पैसे नसायचे. मग मी डोक्यावर घेऊन, पिशव्या डोक्यावर घेऊनसुद्धा कुडाळमध्ये फिरलेली आहे. अशा सगळ्या गोष्टी केल्यात आणि ह्या सांगायला मला अजिबात काही वाटत नाही आणि मी माझा मोठेपणासुद्धा सांगत नाही. सांगायच्या गोष्टी एवढ्यासाठीच की बरेच लोकं जे नवीन व्यवसाय करायला बघतायत तर ह्या सगळ्या गोष्टीतून तुम्हाला जावं लागणार. अचानक सक्सेस कोणालाच मिळत नाही. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट मला सांगायची आहे, ते म्हणजे सक्सेस कधीही तसंच्या तसं टिकून राहत नाही. तुम्ही जसं वर जाता तसं तुम्ही खाली येता. आज जर माझ्याकडे भरपूर ऑर्डर्स असतील, उद्या सकाळी मी खालीसुद्धा येऊ शकते आणि मला त्याची तयारी ठेवायला हवी. जी गोष्ट वर जाते ती खाली येते. त्यामुळे मीच मोठी किंवा माझ्याकडेच भरपूर काही आहे, माझे फॉलोअर खूप आहेत किंवा माझा सेल जास्त होतो असं म्हणून चालत नाही. तुम्ही फक्त तुमचे प्रयत्न जे आहेत ते प्रामाणिकपणे करत राहा. आज दिवस तुमचा असेल, उद्या दुसऱ्या कोणाचा तरी असेल, कदाचित 8 दिवसांनी परत तुमचा दिवस येईल. काही सांगू शकत नाही, काही आपल्या हातात नाही. फक्त देवावर विश्वास ठेवा आणि चांगलं काम करत राहा. पुन्हा भेटू दादरला 10-11 जानेवारी, वनिता समाज हॉल. धन्यवाद.